अमेरिकेच्या बायडन सरकारनं विद्यार्थ्यांना मोठा दिलासा दिलाय. पुन्हा एकदा विद्यार्थी कर्ज माफ करण्याची घोषणा करण्यात आली आहे. या चौऱ्याहत्तर हजार विद्यार्थ्यांचं पाच अरब डॉलर कर्ज माफ करण्यात आलंय. अमेरिकेच्या सुप्रसिद्ध गायिका मेरी मिलबेन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलंय. मोदी हे बेस्ट लीडर असून त्यांनीच पुन्हा पंतप्रधान व्हावं असं अमेरिकेतील जनतेला वाटतं, असंही त्या म्हणाल्या. अमेरिकेमध्ये मोठी विमान दुर्घटना टळली आहे. मियामी आंतरराष्ट्रीय विमानतळावर एका कार्गो विमानाचं आपत्कालीन लँडिंग करावं लागलं. विमानाच्या उड्डाणानंतर लगेचच विमानानं पेट घेतला होता. गाझामध्ये ओलीस असलेल्या एका तरुणाचे वडील इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांच्या निवासस्थानाबाहेर उपोषणाला बसलेत. नेतन्याहू यांची भेट होईपर्यंत इथेच तळ ठोकून बसणार असा इशाराही त्यांनी दिलेला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन आणि इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांच्यात फोनवरून चर्चा झाली आहे. इस्रायल आणि हमास यांच्यात सुरू असलेल्या युद्धावरही चर्चा झाल्याची माहिती मिळतेय.